महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आपल्या लेखनातून सामान्य माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी पत्रकार तात्या गवळी कायम तत्पर असणारे, चळवळीत सक्रिय राहून आंबेडकर चळवळीतील बुलंद तोफ अल्पावधीतच लोका लोकप्रिय होऊन सर्वांसाठी आपलेसे वाटणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त कैलासवासी प्रमोद लांडगे युवा मंचच्या वतीने दोन हजार पंचवीसच्या लोकशाहीर झुंजार पत्रकार पुरस्काराने महाराष्ट्र टुडे चॅनेलचे बीड जिल्हा विशेष प्रतिनिधी पत्रकार तात्या गवळी यांना सन्मानित करण्यात आल्या. गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, वैद्यकीय, पत्रकारिता, क्रीडा क्षेत्रासह विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना कैलासवासी प्रमोद लांडगे युवा मंचच्या वतीने पुरस्कार देण्यात येतोय. पत्रकारितेच्या व सामाजिक कार्यातून सतत अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लेखणीच्या माध्यमातून उपेक्षितांना न्याय मिळवून देत आहेत. पत्रकार तात्या गवळी हे त्यांच्या निर्भीड लेखणीच्या माध्यमातून अन्यायाला वाचा फोडून गोरगरिबांना सतत न्याय देण्याचं काम करीत आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत कैलासवासी प्रमोद लांडगे विचार मंचच्या वतीने पत्रकार तात्या गवळी यांना दोन हजार पंचवीसचा लोकशाहीर झुंजार पत्रकार पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी पुरस्कार सत्कार मूर्ती पत्रकार तात्या गवळी, कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून नगराध्यक्ष सौ सीताताई बनसोड, तर प्रमुख पाहुणे म्हणून गटनेते राजूभाई इनामदार, गटनेते भाऊसाहेब गुंड, युवा नेते लखन भैया हजारे, वंचितचे प्रवीण मस्के, जनविकास फाउंडेशनचे सचिव विजय लांडगे, दैनिक बीड युवा मंचचे संपादक अशोक नागरगोजे, वादळ महाराष्ट्राचे संपादक मुबशीर खतीब, दलित अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे अध्यक्ष रोहित कसबे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुरस्काराला उत्तर देताना पत्रकार तात्या गवळी म्हणाले की हा पुरस्कार माझ्यासाठी प्रेरणा देणारा आहे. या पुरस्काराची प्रेरणा घेऊन मी पत्रकारितेत व सामाजिक कार्यात अग्रेसर राहून अन्यायाला वाचा फोडून गोरगरिबांना न्याय देण्याचं प्रामाणिक काम करेल. पुढे बोलताना गवळी म्हणाले की या पुरस्काराच्या माध्यमातून समाज बांधवांनी माझ्या खांद्यावरती जबाबदारी दिली आहे, ती जबाबदारी मी प्रामाणिकपणे सांभाळण्याचं काम करेल. यावेळी भीमनगर, सिद्धार्थनगर भागातील युवक, युवती, महिला, नागरिक व जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, कोषाध्यक्ष यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लखन हजारे यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक व उपस्थित त्यांचे आभार रोहित कसबे यांनी मानले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट वसंत सोनवणे, केज, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.